आंधळा म्हणलं घोड्याचा माल गेला तर टू विचारा तुम्हाला फसवायला ते राजाने त्या रथिला म्हणलं आम्हाला फसीच का पाण्यात बसणार घोडा द्यायला ते म्हणलं बरोबर आहे लहानपणी या घोड्याची आई वारली होती म्हणले म्हणून हे म्हशीला पेत होतं आणि म्हशी पाण्यात गेलं की हे बी पाहत होतं म्हशी बसलं की हे बी बसत होतं याला पाण्यात बसायची सवय झाली चौदा कॅन्सल झाला राजा खुश झाला दरबारात आल्यावर आंधळ्याला म्हणलं दहा किलो जवारी बक्षीस देतो पण तुला कसं काय माहीत झालं घोडं पाण्यात बसतोय म्हणून आंधळ म्हणलं राजे साहेब मी आता घोड्याचा वास घेतला तर त्याच्या अंगामध्ये मला शेणाचा वास आला म्हणून मी अंदाज लावलं घे ते तरी पाण्यात बसलं याच्यावर अंगावर हागली म्हणून त्याला दहा किलो जवारी बक्षीस दिली त्याच्या बा दुसरी गोष्ट झाली राजाच्या पोराला पोरगी बघायला जायचं दुसऱ्या राजाची पोरगी होती या राजाचं पोरग आता राजा म्हणला आंधळ्याला घोड्याचं कळत माणसाचं बी कळत असत <laughs> पोरगी बघायला आता याला सगळ्या या राजाने त्या राजाच्या दरबारात पडते पोरीनं पाणी आणली सगळ्यांनी पोरगी पाहिली पोरगी पाणी देऊन गेली मग मन राजा म्हणला पोराचा बापी चहा पाणी आणलेली पोरगी होती म्हणले माझ्या पोराला करायची का आंधळ म्हणलं मला, मला कुठं दिसतंय म्हणलं त्या पोरीच्या अंगाला हात लावून सांगतो म्हणले हात लावूया अंगाला पुन्हा बोललो पोरीला आंधळ्या बोळ उभी केली पोरीच्या अंगाला हात लावला आणि पोरीला जा म्हणलं आणि राजाच्या कानात सांगितलं म्हणलं राजे साहेब ही पोरगी राजाच्या पोटची आहे पण राणीच्या पोटची नाही बाप राजा आहे पण आई राणी नाही आई दुसरीच बाई ना असणारी बाई करायचे तर करा विचार राजाला म्हणलं ते म्हणलं हुंड्याचं काय बोला पण ही पोरगी म्हणले माझी नाचणारे बाईची मीच बाप आहे आई राणी नाही बी कॅन्सल केली आंधळ्यानं राजा म्हणला पुन्हा तुला दहा किलो जवारी बक्षीस देतो पण तुला कोणा सांगितलं होतं ही नाचणाऱ्या बाईची पोरगी आहे म्हणून आंधळ म्हणलं राजे साहेब त्या पुरीनं जवळच्या पाणी आणलं पायाचे घुंगरे होते तिच्या आवाजाची चाल नाचणाऱ्या बाईच्या आवाजासारखी होती आणि दुसरी गोष्ट त्या पोरीच्या अंगाला हात लावला तर गार उभी राहिली चांगली बाई अंगाला हात कसा लावली म्हणून मी अंदाज लावला म्हणले पुन्हा राजाने दहा केलं जवारी बक्षीस दिली आता म्हटलं माझं भविष्य सांगा दिला तुला हुशार आहे मागेल सगळं सांग आंधळ म्हणलं तुमचं सांगितलं की माझं मुंडक साठ करता म्हणले <laughs> नाही सांग आग्रह केला एकांतामध्ये सांग म्हणले एकट्यामध्ये गेले आंधळ म्हणला राजाला राजे साहेब तुम्ही राणीच्या पोटचे राजाच्या पोटची नाही आलकट घराटली भिकार आहे तुम्ही म्हणजे असं कसं म्हणायला तू उडीत ते म्हणलं माझं सुख तर मी फाशी घेतो फक्त तुमच्या आईला जाऊन ही गोष्ट विचारा तुमची आई म्हणली खरं आहे खोट आहे तर मी शिक्षा घ्यायला तयार राजा गेला त्याच्या आईकड आणि म्हणलं आई आंधळा असायचं बोलला मला खरं काय सा, ते सांग त्या आंधळाचं आठ करायचं राजाची राजाची आई म्हणली आंधळ्याला शिक्षा देऊ नको त्याचं खरं आहे एका <laughs> युद्धामध्ये राजा मारला गेला गादीला कोणी वारीच राहिलं नाही मला मुलगा नाही राहिला कोणीच नाही राहत तेव्हा मी खोटं सांगितलं गरोदर आहे म्हणून काही दिवसांनी गरोदर असल्याचं नाटक केलं आणि एका रात्री शिपायांना सांगितलं रात्रीच्या वेळी मुलगा चोरून आणा ताणं मूल त्यांनी कोणाचं तरी मूल चोरून आणलं आणि दरबारामध्ये सकाळी बातमी म्हणजे राणी साहेबाला मुलगा झाला तुझा सांभाळ केला लहानाचं तो केलं केला आणि गाडीवर बसवला पण तो आमच्या घरात जन्म आलेला नाही आता राजा झाला म्हणलं आंधळाली ही गोष्ट दोघातच राहू द्या आता सांगू नको पण <laughs> तुला कस काय झालं आंधळ म्हणले राजे साहेब घोडा घेताना तुमचा एक लाखाचा फायदा केला तर तुम्ही दहा किलो जवारी बक्षीस दिली तुम्ही राजाची अवलादास सोन्याचं लाकेटोरी करताना तुम्हाला वाचिल तुम्ही दहा किलो जवारी बक्षीस दिली राजा राणीची अवलाद असते तर पाच जागिर दिली असती तशी आता कोणी म्हणतात साहेब लोक मी बी शेतकऱ्याच आहे माझा बी बाप शेतकरी आहे पण ही अवलाद शेतकरी आहे का नाही याच्यामध्ये